हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना मेथीच्या भाजीचा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी भाजी अशी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतली. अशा एवढ्या काड्या घ्यायच्या बरं का, काड्यामध्ये चांगलं जीवनसत्व असतं आणि चव असते काड्यांमध्ये. तर चला वळूया रेसिपीकडे. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता गॅसवरती लोखंडी तवा ठेवला आहे मी, त्याच्यामध्ये प्रथम ना शेंगदाणे भाजून घेते मी. अर्धा वाटी शेंगदाणे मी आता हे शेंगदाणे भाजलेले लोखंडी कढईमध्ये केल्या ना भाज्या आपल्या, त्याची टेस्ट ना दुगुणित होते. आता याच्यामध्ये ना आपण हे बघा हिरव्या मिरच्या घेतल्यात सात आठ, लसणाचा गड्डा घेतला एक, म्हणजे दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत. हे आपण अशा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्यात छानपैकी. अशा ठेचा म्हटलं ना तर लसूण आणि हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये झणझणीतच झाला पाहिजे ठेचा असा छानपैकी असा काढून घेते. आता ते पण काढून घेतले. आता शेंगदाणे ना खलबत्त्यामध्ये आता ओबडधोबड कुटून घेते. आता साल न काढताच बघा कूट करून घेतले असं भगराळ भगराळ असं. भाजी आहे ना चॉपरमध्ये बारीक करून घेते, थोडी थोडी टाकून चॉपरमध्ये बारीक करून घेते असे. दोन बॅचमध्ये करायला लागेल. हे बघा अशी चॉप करून घेतली. अशा पद्धतीने सर्व करून घेते मी, भाजी सर्व चॉप करून घेते, म्हणजे ठेचा तयार होतो ना छानपैकी असं. हे बघा झाली बघा सगळी भाजी चॉप करून.
मस्तपैकी अशी झाली चॉप करून. तुम्ही चिरून पण घेऊ शकता बारीक अशी, किंवा बारीक कट करून घेऊ शकता. आता याच्यामध्येच ना हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे मी बारीक करून घेते. हे बघा, हे हिरव्या मिरच्या आणि याच्यामध्ये एक चमचा जिरे ॲड करते आणि मीठ मीठ पण याच्यात थोडं ॲड करते, म्हणजे पटकन होईल आपला ठेचा. हे बघा झालाय बघा ठेचा करून असं. आता काढून घेते मी. ओबडधोबडच करायचा असं. गॅसवरती लोखंडी तवा ठेवलाय, तोच तवा. चमचा तेल टाकून घेते. आता तेल गरम होऊ देते. झालंय गरम बघा. त्याच्यामध्ये आता एक कांदा चिरलेला टाकून घेते, Methicha Thecha. आता हे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे जे बारीक केले ना आपण ठेचा केलेला, तो याच्यात टाकून घ्यायचा आणि तो पण चांगला परतून घ्यायचा. जास्त तेलाचा वापर पण नाही करायचा याला, एकच चमचा तेलामध्ये होतो बघा. आता याच्यामध्ये भाजी टाकून घेते. छान असं परतून घ्यायचं ठेचा, त्याचा कलर पण चेंज नको व्हायला.
पटकन शिजतो हा, आणि होतो पण पटकन असा. तुम्ही पाट्यावर वंट्यावरती पण ठेचा केला तरी पण चालेल, खलबत्त्यामध्ये केला तरी पण चालेल, चॉपरमध्ये केला तरी चालेल, मिक्सरमध्ये केला तरी चालेल. खूप सुरेख असा ठेचा होता हा. तर दोन मिनिटासाठी फक्त याच्यावर झाकण ठेवते. दोन मिनिटानंतर बघूया. बघा त्याला कलर पण किती सुरेख आला असं छानपैकी. आता याच्यात ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेते मी खलबत्त्यात केलेला. आणि आता मिक्स करून घ्यायचं. इतका सुरेख स्वादिष्ट असा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही पण करून बघा, असं मला कमेंटद्वारे सांगा. सर्व करून दाखवते तुम्हाला आता. लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे तो अजूनच स्वादिष्ट होतो चांगला. रेडी बघा मेथीच्या भाजीचा ठेचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.